नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बाजार समितीमधील 7 जानेवारीचे कापूस या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कापूस बाजारभाव हिंगणघाट बाजार समिती हिंगणघाट इथे 13,500 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 7,000 रुपये, जास्तीत जास्त 7,450, त्याचप्रमाणे 7,100 रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव राळेगाव बाजार समिती राळेगाव इथे 13,000 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 7,000 रुपये, जास्तीत जास्त 7,421, त्याचप्रमाणे 7,250 रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. मित्रांनो, व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कापूस बाजारभाव बार्शी टाकळी बाजार समिती बार्शी टाकळी इथे 10,000 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 7,121, जास्तीत जास्त आणि ॲव्हरेज दर सुद्धा इथे 7,421 रुपये कापसाला भेटला. कापूस बाजारभाव मारेगाव बाजार समिती मारेगाव इथे 9,347 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 7,172, जास्तीत जास्त 7,471, त्याचप्रमाणे 7,321 रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. मित्रांनो, तुमची बाजार समिती जर यामध्ये कव्हर नसेल झाली तर डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिलेली आहे, ते तुम्ही जॉईन करा. तिथे तुम्हाला सर्व शेतमालाचे बाजारभाव डेली बेसिसवर पाहायला मिळतील. कापूस बाजारभाव सावनेर बाजार समिती सावनेर इथे 4,500 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 7,150, जास्तीत जास्त 7,150, त्याचप्रमाणे ॲव्हरेज दर सुद्धा इथे 7,150 रुपये कापसाला भेटला. कापूस बाजारभाव वर्धा बाजार समिती वर्धा इथे 4,150 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 7,050, जास्तीत जास्त 7,421, त्याचप्रमाणे 7,300 रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव पारशिवनी बाजार समिती पारशिवनी इथे 3,162 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 7,100, जास्तीत जास्त 7,200, त्याचप्रमाणे 7,160 रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव सिंदी सेलू बाजार समिती सिंदी सेलू इथे 3,110 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 7,200, जास्तीत जास्त 7,421, त्याचप्रमाणे 7,385 रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव पुलगाव बाजार समिती पुलगाव इथे 2,390 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6,925, जास्तीत जास्त 7,400, त्याचप्रमाणे 7,200 रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव अकोला बाजार समिती अकोला इथे 2,140 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 7,396, जास्तीत जास्त 7,421, त्याचप्रमाणे 7,408 रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. मित्रांनो, तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला काय दर चालू आहे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमची बाजार समिती जर यामध्ये कव्हर नसेल झाली तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथे तुम्हाला सर्व शेतमालाचे बाजारभाव पाहायला मिळतील. धन्यवाद.